नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. सामाजिक कार्यकर्ती असलेल्या विजया दत्तात्रय दहिवाळ या स्वातंत्र्य सैनिक, कलायोगी चित्रकार दहिवाळ गुरुजी यांची कन्या विजया दत्तात्रय दहिवाळ यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील विजया दत्तात्रय दहिवाळ पंधरा वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तसेच अनेक पुरस्कार प्राप्त आणि अनेक संस्थेवर कार्य करणाऱ्या विजयाताई दहिवाळ या महिलांच्या प्रेरणास्थान आहेत. निस्वार्थ भावनेतून कार्य करणाऱ्या एका अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत. शिवाय परळीची शान, परळी भूषण, समाजभूषण, स्वर्णकार भूषण, राज्यस्तरीय जिजाऊरत्न पुरस्कार तसेच त्यांच्या लघु फिल्मला गोवा येथे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये दोन हजार तेवीसचा पुरस्कार मिळाला. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आयडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालाय. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. विजयाताई दत्तात्रय दहिवाळ यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.